नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कोबीचे मंच्युरियन बनवणार आहोत. अतिशय टेस्टी असे हे मंच्युरियन लागतात आणि तुम्ही पाहू शकता अगदी दिसायला सुद्धा छान दिसतायत, याचबरोबर ते खाताना सुद्धा खूप छान लागतात. चायनीजच्या गाड्यावर जशी कोबीचे मंच्युरियन मिळतात तसेच मंच्युरियन आपण घरी बनवणार आहोत, ते पण झटपट आणि कमी साहित्यामध्ये. पहा, दिसायला सुद्धा फार छान आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत वरून आणि आतमध्ये पहा अगदी मस्त सॉफ्ट आहेत, खूप छान लागतात हे मंच्युरियन. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर इथे एक मी भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये इथे एक वाटी जो कोबी आहे तो बारीक खिसून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खिसायचा नसेल तर तुम्ही तो बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता किंवा चॉपरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथे वाटीच्या मापाने मी कोबी मोजून घेतेय. तर एक वाटी घातल्यानंतर आता पहा दुसरी वाटी, तीन आणि चार वाट्या. इथे मी चार वाट्या कोबीचा खीस घेतलेला आहे आणि तो छान असा खिसून घेतलेला आहे. तर इथे पहा कोबीला खूप जास्त पाणी सुटलेलं नाहीये, अगदी सुटसुटीत असा कोबी आहे, त्यामुळे मी याच्यातील पाणी पिळून घेणार नाहीये. आता मी याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक चिरून घालतीये. तुम्हाला जेवढी मिरची हवी असेल तेवढी तुम्ही घालू शकता. यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालतीये. ही काळी मिरी मी मिक्सरला बारीक करून ती पावडर घातलेली आहे, याच्यामुळे आपले मंच्युरियन अगदी टेस्टी बनतात. आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालतीये. आलं लसूण पेस्ट घालून झाल्यानंतर याच्यामध्ये पाऊण चमचा कश्मीरी लाल मिरची घालतीये. ही मिरची पावडर तिखट नसते पण याच्यामुळे कलर फार छान येतो. आता याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालतीये. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही मिरची पावडर घालू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. आता हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर ते कोबीमध्ये मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा सुद्धा घालणार आहोत, पण ते घालण्या अगोदर हे सगळे जिन्नस कोबी बरोबर छान असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे या कोबीला पाणी सुद्धा सुटतं आणि एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही. इथे आता पहा हे सगळे जिन्नस मी कोबीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. इथं मिश्रण तयार आहे. आता आपण याच्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. तर इथे पहा मी पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपण समप्रमाणामध्ये घालणार आहोत. तर आता सगळ्यात अगोदर मी याच्यामध्ये मैदा घालतीये. तर पहा पाऊण वाटी मैदा आहे, त्याच्यातील अर्धी वाटी मैदा मी घातलेला आहे आणि थोडासा मैदा बाकी आहे, हो सुद्धा लागेल असा घालायचा आहे. यानंतर कॉर्नफ्लॉवर घालतीये. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. कॉर्नफ्लॉवर सुद्धा इथे मी अर्धी वाटी घातलेला आहे आणि बाकीचा तसाच ठेवलेला आहे. आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर या कोबीबरोबर छान असे एकजीव करून घ्यायचेत, मिक्स करून घ्यायचेत. इथे आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा या कोबीमध्ये मिक्स करून झालेला आहे. याचा गोळा सुद्धा होतोय, पण हे थोडंसं ओलसर आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये जो बाकीचा उरलेला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते सुद्धा घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मळून घ्यायचंय.
इथे आता कोबीचे मंच्युरियन बनवून घेण्यासाठी त्याचं मिश्रण तयार आहे. लगेचच आपण मंच्युरियन बनवून घ्यायचेत. हे पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही कारण याला पाणी सुटतं, त्यामुळे मिक्स केल्यानंतर लगेचच या मिश्रणाचे आपण मंच्युरियन बनवून घ्यायचेत. मंच्युरियन तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. तर पहा, इथे मी एक थोडंसं पीठ घेतेय आणि याचा गोल आकार करून घेतेय. तर असे गोल गोल करून सुद्धा या पिठाचे तुम्ही मंच्युरियन बनवू शकता किंवा जसे आपण भजी बनवतो पिठात घेऊन डायरेक्ट असं सोडून तसे सुद्धा तुम्ही मंच्युरियन बनवू शकता. जसे तुम्हाला मंच्युरियन बनवायचे तसे तुम्ही बनवू शकता. चला तर इथे आता पीठ तयार आहे, लगेच आपण मंच्युरियन तळून घेऊयात. तर मंच्युरियन तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये भरपूर असं तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल अगोदर छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि आता याच्यामध्ये मंच्युरियन सोडून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या साईजचे मंच्युरियन बनवायचे तेवढे मंच्युरियन तुम्ही बनवू शकता. तर पहा, अशा प्रकारे मी एवढे असे मंच्युरियन सोडून घेतेय. इथे आता तेलामध्ये मी मंच्युरियन सोडून घेतलेले आहेत. आता हे मंच्युरियन तेलामध्ये छान असे तळून घ्यायचेत आपल्याला. दोन्ही सुद्धा बाजूने क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचेत. मंच्युरियन तळून घेत असताना खूप हाय फ्लेमवरती तळायचे नाहीत, ते लगेच कडक तर होतात पण आतमधून ते भाजले जात नाहीत. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपण हे अलटीपलटी करत आता तळून घेऊयात. पहा, थोड्या वेळानंतर मंच्युरियन तळले गेलेले आहेत. अगदीच खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही, लगेचच ते तळले जातात. अशाच प्रकारे ते तळून घ्यायचे, खूप जास्त करपवून सुद्धा घ्यायचे नाहीत. मंच्युरियन इथं आता तळून झालेले आहेत. आता हे मंच्युरियन झाऱ्याने मी बाजूला काढून घेते. झाऱ्यामध्ये मंच्युरियन घेतल्यानंतर ते थोडंसं टॅप करून घ्यायचंय, म्हणजे त्याच्यातील जे एक्स्ट्रा तेल असतं ते खाली निथळलं जातं. आणि आता हे मंच्युरियन टिश्यूवरती काढून घेतेय. आता अशाच प्रकारे मी बाकीचे राहिलेले सगळे मंच्युरियन तळून घेते. हे जे मंच्युरियन आहेत ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. याच्याबरोबर खाण्यासाठी कोबी जो होता त्याच्यातील थोडा कोबी अशा प्रकारे उभा चिरून ठेवलेला आहे. यानंतर टोमॅटो केचप आणि शेजवान चटणी ठेवलेली आहे. तुम्हाला कशाबरोबर हे मंच्युरियन आवडतात त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी छान झालेले आहेत. पहा, आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलेच असेल, अगदी कुरकुरीत झालेले आहेत वरून आणि पहा आतमधून मस्त सॉफ्ट झालेले आहेत, खूप जास्त करपलेले सुद्धा नाहीये. तुम्हाला टोमॅटो केचप किंवा चटणी बरोबर आवडत असेल कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी झटपट होतात आणि तुम्ही पाहिलंच असेल अगदी छान दिसतायत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला